दहा नंबर जर्सी परिधान केलेला चढाई करताना
चला Pavanputra Palkhar, चला पालकारच्या प्रांगणामध्ये गावदेवी मुंढाणी एक नंबर जर्सी प्रदान केलेला.
कृपया समोर असलेले प्रेक्षक चला सामना सर्वांना दिसू द्या.
बघा उजव्या कोपऱ्यातून, बघा उजव्या कोपऱ्यामध्ये केलाय पॉइंट. चला पॉइंट मारलेला आहे.
आणि एक गुण प्राप्त करून परत तीन नंबरचा खेळाडू मुंढाणीच्या प्रांगणामध्ये.
चला योगेश ठाकूर कुठं असतील? चला श्रीराम स्पोर्ट्स क्लबला आपली गरज लागली आहे. योगेश ठाकूर चला लगेच हजर व्हा. योगेश ठाकूर चला समोरची लहान मुलं आपल्या मॅटवर बसून घ्या. समोरची लहान मुलं मॅटवर बसा, मोकळी जागा आहे.
बसून घ्या, बसून घ्या, चला बसून घ्या तिथं खाली.
महिलांसाठी राखीव जागा ठेवली आहे, तिथे लहान मुलांनी सुद्धा बसले तरी चालेल. चला समोरचे,
चला आपण स्टेजच्या बाजूला जरा कृपया.
चला रसिक जनांना चला पाहू द्या समोरचे प्रेक्षक. चला चला गेटमध्ये, ग्राउंडच्या गेटमध्ये असणारे प्रेक्षक जरा बाजूला व्हा.
बसण्याची व्यवस्था केलेली आहे, इथं बसलं तरी चालेल, मॅटवर मॅटवर बसलं तरी चालेल. चला या
चला थोडे बाजूला व्हा, मागचे प्रेक्षक बघा त्यांना दिसत नाही.
मॅटवर येऊन बसलं तरी चालेल. अक्षय नाईक आणि योगेश ठाकूर
चला गावदेवी मुंढाणीचा खेळाडू बघा पवनपुत्र पालकारच्या प्रांगणामध्ये उत्तम अशी चढाई चाललेली आहे. गुण घेण्याच्या तयारीमध्ये बहुतेक गुण घेतलेला आहे.
आणि एक गुण प्राप्त.
चला त्यांना प्रत्युत्तर पवनपुत्र पालकारचे. बघा खेळाडू गुण घेण्याच्या पवित्र्यात, बघूया चढाई, त्यांनी सुद्धा गुण प्राप्त केलेला आहे. चला उत्तम असा खेळ चाललाय, रसिक जनांचं मनोरंजन या दोन्ही संघ करतील. बघा मुंढाणीचा खेळाडू बारीकसा आणि किती चपलतेने
कृपया स्टेजच्या समोरील प्रेक्षकांनी बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
मागे परतला.
चेतन नाईक, आपण स्टेजकडे यायचं आहे.
चला, पवनपुत्र पालघरच्या खेळाडूने आपला एक गुण प्राप्त केलेला आहे. पवनपुत्र पालघरच्या प्रांगणामध्ये बघा gavdevi mundhani खेळाडू बघा गुण घेण्याच्या पवित्र्यात. kabaddi हा खेळ मर्दानी चपलतेने आणि हुशारीने असा kabaddi हा खेळ.
पवनपुत्र पालखारचा तीन नंबर जर्सी परिधान केलेला चढाईसाठी मुंढाणीच्या प्रांगणात परत आणि तिसरी चढाई करो या मोरो. किरकोळ क्रांतीचा परंतु नव्या चढाईचा आणि त्याला पकड झालेली आहे.
चला, gavdevi mundhani खेळाडूला प्रकट झाले, तसेच त्याला प्रत्युत्तर पवनपुत्र पालघरचा मजबूत बांध्याचा खेळाडू गावदेवी मुंडांच्या प्रांगणामध्ये बघू आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतोय.
आणि सहा नंबरचा खेळाडू जय हनुमान पांडापूर जांभुलटेप ब पहिला पुकार.
जय हनुमान पांडापूर व जय श्रीराम जांभुलटे यांना पहिला पुकार. या दोन्ही संघांनी आपल्या पुकाराची नोंद घ्या आणि ग्राउंड मध्ये लगेच हजर राहा, आल्याची नोंद द्या.
सुंदर चढाई आणि तिसरी चढाई घेऊन पुन्हा एकदा आणि पकड.
सुरू झालेला आहे.
मुंढाणीचा खेळाडू चढाई करण्याकरता पवनपुत्र पालखारच्या
चला, Pavanputra Palkhar संघाने गुण प्राप्त केलेला आहे. त्याला प्रत्युत्तरासह gavdevi mundhani संघाचा मजबूत बांध्याचा असा खेळाडू. बघूया आता Pavanputra Palkhar च्या प्रांगणामध्ये बघूया चढाई चाल उत्तम अशी चाललेली आहे. बहुतेक
आणि चढाईत एक गुण प्राप्त.
नाही नाही नाही
या ठिकाणी शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख माननीय श्री प्रसाद दादा भोईर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं या ठिकाणी श्रीराम स्पोर्ट क्लब खारकाली यांच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे. शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख माननीय श्री प्रसाद दादा भोईर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं खारकालई श्रीराम स्पोर्टच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे.
सन्माननीय प्रसाददादा भोईर यांचं या श्रीराम स्पोर्ट kabaddi संघासाठी त्यांनी हजेरी लावलेली आहे, त्याबद्दल त्यांचा आम्ही आल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. त्यांचं स्वागत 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 करतो. धन्यवाद प्रसाददादा भोईर. असंच आपण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल आपले श्रीराम स्पोर्ट क्लब खारकाले तर्फे तुमचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद दादा. सामना सुरू होत आहे.
चढाईसाठी तीन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू
पवनपुत्र पालघरचा मजबूत बांध्याचा खेळाडू गावदेवी मुंढाणीच्या प्रांगणामध्ये आणि मागे परतलेला आहे.
आतमध्ये.
त्याला प्रत्युत्तर असं गावदेवी मुंडाचा मजबूत बांध्याचा खेळाडू पवनपुत्र पालघरच्या प्रांगणामध्ये त्यांना गावदेवी मुंढाणी खेळाडूला पकड झालेली आहे. पवनपुत्र पालघरचा साधारण उंचपुरा असा खेळाडू चढवून मागे परतत आहे. त्याला प्रत्युत्तर असं गावदेवी मुंढाणी संघाचा मजबूत बांध्याचा खेळाडू बघूया, एक गुण प्राप्त झालेला आहे.
आपणास तिसरी चढाई, पुन्हा एकदा चढाई घेऊन सहा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू.
हॅलो,
चला जय जय हनुमान पांडापूर व जांभुलटेप ब, आपण तयारीत राहायचं आहे. हा सामना संपले. सर्व हौशी प्रेक्षकांचं मी श्रीराम स्पोर्ट क्लब खारकालई यांच्या वतीनं स्वागत करतो आणि आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. आणि इथं एक पकड झालेली आहे.
चला गावदेवी मुंडांच्या प्रांगणामध्ये Pavanputra Palkharचा मजबूत बांध्याचा खेळाडू बघा चढाईसाठी आपल्याला संघासाठी गुण प्राप्त करण्यासाठी अंतिम चढाई अंतिम रेषेपर्यंत चढाई करून बहुतेक गुण प्राप्त केलेला आहे. धन्यवाद. खेळाडूने असं रसिकांचं मनोरंजन करणं आपलं हे काम आहे आणि आपल्या संघाला गुण मिळवून देणं हे सुद्धा आपलंच काम आहे. बघूया या दोन्ही सामन्यामध्ये.
या ठिकाणी चौथा होणारा सामना आकादेवी पांडापूर व जांभूळटेप अ.
चला श्रीराम जांभुलटेप व हनुमान पांडापूर आपणासाठी पुकार दिलेला आहे. आपण आल्याची नोंद दिलेली नाही. आपणासाठी लगेच पुकार देण्यात येत आहे. हनुमान पांडापूर वर्सेस श्रीराम जांभुलटेप या दोन्ही संघासाठी दुसरा पुकार. जय हनुमान पांडापूर वर्सेस श्रीराम जांभुलटेप. छत्रपती शिवाजी महाराज कासू विभागाचे सामने श्रीराम स्पोर्ट क्लब खारकाले तर्फे भरवण्यात आलेले आहे. यासाठी या सर्व संघांनी या श्रीराम स्पोर्ट क्लब खारकालेसाठी मदत करायची आहे. वेळेचं भान ठेवून आपण हजर राहायचं आहे. आपणासाठी वारंवार सूचना देण्यात येत आहे, याचा आपण पालन करीत नाही, याचा आम्हाला खेद वाटतो.
सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटं. दोन्ही संघांनी दक्ष राहायचं आहे आणि अप्रतिम कौशल्य म्हणावं लागेल.
चला Pavanputra Palkhar संघाचा खेळाडू मजबूत बांध्याचा.
आणि भरत नथुराम मोकल यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं देणगी आलेली आहे. श्रीराम स्पोर्ट्स क्लब खारकालई त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा एकदा सहा नंबर जर्सी खेळाडू मुंढाणीच्या
चला Pavanputra Palkharचा मजबूत बांध्याचा खेळाडू बघा मुंडाईच्या प्रांगणामध्ये आपल्याला गुण प्राप्त करण्यासाठी बघा आपलं कौशल्य बघा चढाईचं स्वरूप.
रांगडा खेळ, परंतु शॉकआउट झालेला आहे.
गावदेवी मुंढाणीचा बघा खेळाडू आपल्या संघासाठी गुण प्राप्त करण्यासाठी बघा चढाई उजव्या कोपऱ्यामध्ये आणि मागे
त्याला पुन्हा तीन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू मुंढाणीच्या प्रांगणामध्ये.
पवनपुत्र पालघरचा तीन नंबरचा जर्सी बघा आपल्या संघासाठी गुण प्राप्त करण्यासाठी बघा त्याचं कौशल्य
उपस्थित राहिलेल्या सर्व संघांनी आल्याची नोंद करायची आहे, जेणेकरून आपल्याला सामने लवकरात लवकर खेळवता येतील.
आणि मागे परतलेला आहे.
चला,
सर्व संघांना सूचना आहे, आपण आल्याची नोंद द्या. सामने आपणाला या दिवशी उरकाचे आहेत. आपल्याकडे जसे सामने भरवता तसाच सामन्याला आपण लवकरात लवकर वेळ देऊन सामने
थर्ड रेड, तिसरी चढाई.
थर्ड रेड गावदेवी मुंढाणीला थर्ड रेडची सूचना.
आताच आलेली देणगी श्री नरेश नामदेव ठाकूर खारकालई यांच्याकडून एक हजार एकशे अकरा रुपयाची भरघोस देणगी या ठिकाणी आलेली आहे. श्रीराम स्पोर्ट्स क्लब खारकालई
पवनपुत्र पालघरचा मजबूत बांध्याचा खेळाडू तीन नंबर जर्सी प्रदान केलेला बघा आपल्या संघासाठी. बघा
आणि पकड झालेली आहे.
पवनपुत्र पालघर खेळाडूला पकड झालेली आहे. गावदेवी मुंढाणीला गुण प्राप्त झालेला आहे. चला पवनपुत्र पालघरचा दहा नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू उंच असा पुरा बघूया आपल्या संघासाठी.
खेळ संत गतीने चाललेला आहे. चला रसिक जनांना प्रेमाची विनंती, बघा ग्राउंडच्या समोर आपण.